सासूबाईनं जोरात फुरका मारला, वर वडलं, तिचं तिचं काम तिनं केलं, परंतु खाल्लं भट्टी जशी तावायला लागली तसं ते पुन्हा एकदा खाली आलं. पुन्हा खाली आलं की सासूबाई बाजूला झाली. पुन्हा एकदा 150च्या हसपरच्या मोटरनं फुरकन ओढलं. जेव्हा यानं ओढलं बघ, फुरकन ओढलं, परंतु ते हळूहळू खाली यायलाच लागलं. ते एवढ्या खाली आलं, आउट ऑफ कंट्रोल झालं. हा, ते वडून पण वर जाईना. हा, एकदा ते धारेच्या खाली आलं, वाटावर आलं की पुन्हा वर जात. हा, सगळ्याला माहिती आहे, सगळ्याच्या आयुष्यात आपण त्यातनं गेलो. एकदा ते नागपुडीतनं खाली आलं, तुम्ही 1000 हसपरची मोटर लावा, कुणाच्या बापाला वर येत नाही. सासूबाईनं प्रयत्न केला केला, पण तेवढ्यात भट्टीचा ताव वाढल्यामुळं ते दणका झाला, ते आईस्क्रीम पडलं बासुंदी. हा, आणि ते नेमकं बघितलं जावयानं. एकच गोष्ट अशी असते, प्रत्येक गोष्टीमध्ये एक वर्म असतं, त्याचं जर पालन केलं तर तुमचं सर्व कर्म फलदायी झालं म्हणून समजा. आखाडाच्या महिन्यामध्ये जावयाला घरी बोलवतात. आता इथं बऱ्याचशा ज्येष्ठ आमच्या माता माऊली आहेत बरं का. आखाडाच्या महिन्यामध्ये किंवा आषाढ म्हणतात ना याला, हा मला नाही ना, अधिक महिन्यामध्ये, हा अधिक आखाडात दुसरं असतं, माफ करा माझ्याकडनं चूक झाली. अधिक महिन्यामध्ये जावयाला हौसनं सासूबाई बोलवती आणि त्या जावयाला दान दिलं जातं. म्हणतात जावयाला जर दान दिलं तर ते भगवान विष्णूला दान दिल्यासारखं आहे बरं का. आणि मग सासूचा लाडका म्हणजे जावाई. आणि नवीन पुरीचं लग्न झाल्यानंतर काय ते सासूबाईचा डामडोल असतो, जावाईनं घरात यावं, सासूबाई उगाच ह्या खोलीतनं त्या खोलीत, त्या खोलीतनं ह्या, उगाच पळापळी जावाई आल्यानंतर. असाच नवीन लग्न झाल्याला, नुकतंच लग्न झालं बरं का, दृष्टांत ऐका, नुकतंच लग्न झालं आणि सासू सासऱ्यांनी जावायाला निरोप दिला. एक गाणं आहे बघा, लाडाचा जावाई. हा, इथं म्हणून नाही, मामानं मामीनं प्रेमानं निरोप धाडीला, लाडाचा जावाई निघाला सासूरवाडी. हे घेऊ नका बरं का, त्यात हे कट करा. हा, तसं ते जावाई गेला सासरवाडीला. दृष्टांत ऐका, सासूबाईची पळताभळी थोडी झाली. म्हणजे सोन्यासारखा जावाई, 25 एकर बागायत, ऊस बागायत, केळी बागायत, द्राक्ष बागायचा जावाई, मग त्या जावायचा डामडोल केलाच पाहिजे सासरवाडीनं बरं का. म्हणले जावाई बापू काय जेवाय आवडतं सांगा. आता जावाई बापू फुकाट मिळते म्हणले यार सोडणार आहे का? हा, जावाई म्हणला बासुंदी आवडती. बासुंदी आवडती म्हणल्यानंतर सासूबाईने लगेच नोकराला ऑर्डर दिली, म्हणले जा त्या गोट्यात 5-25 म्हशी आहेत, त्यातल्या चांगल्या जाफराबादी ज्या आहेत, पंढरपुरी म्हशी किंवा जाफराबादी ज्याचं दूध घटमुट आहे ते काढून आण म्हणून.
गडी गेला धावत धावत 5-25 लिटर दूध आणलं. तुम्हाला सांगतो बेत ठरला. आता जावई काही एकटा जेवायला का? पै पाहुणे, मामा मामी, काका, चुलत, गावातली ज्येष्ठ मंडळी, सरपंच, तंटामुक्तीचा अध्यक्ष, सगळी गोळा झाली. का तर का जावयाला अधिक दान पहिला आणि बासुंदीचा बेत आहे बरं का. बेत म्हणल्यावर आजकाल कोणी थांबत नाही, आवतनं निसलं तरी मागं येतात. मग 5-25 जण लोक जेवाय बोलवली. आता सासूबाईला लय उर्मी स्वयंपाक करायची. सासूबाईनं अंगणातच चूल मांडली. जावायला दिसलं पाहिजे ना की सासूबाईचा लाडका किती जावई आहे. त्या सासूबाईनं अंगणात चूल घातली, त्या चुलीमध्ये वाळी लाकडं बिकडं घातली. ते 20 लिटरचं मोठं पातेलं आणलं जर्मनचं, त्याच्यामध्ये दूध वतलं. आता ती काय नुसतं दूध वतणार आहे का? इलायची काय, त्यात पेढं काय, बर्फी काय, सुंठ काय, वेगवेगळ्या प्रकारचे सेंट घातले. ते आता मसाला निघालाय बघा, काटदरे दूध मसाला, तसला मसाला बिसाला घातला, घमघमाट वास सुटला पाहिजे, जावायला वास ऐकूनच झोप आली पाहिजे. अशा पद्धतीची सासूबाईनं बासुंदी करायला सुरुवात केली. आणि ती बासुंदी करण्यासाठी त्याच्यामध्ये एक लाकडाचं, ते महिला उन्हाळ्यामध्ये खीर करतात बघा आपल्याकडे, कुरवड्या बातुड्या, ते लाकडाचं एवढं असतं, त्याला पुढं असा मोठा चमचा असतो, त्याला काय म्हणतात तुमच्याकडे? काय म्हणतात? पळा काय, आमच्याकडे चाटू म्हणतात त्याला. त्याला पुढं असं तोंड खोबळा असतो मोठा. ती घातला आणि सासूबाईनं घोटायला सुरुवात केली की जावायला आनंद वाटलं, म्हणजे सासूबाई खरंच आपल्यावर प्रेम आहे बरं का, एवढी मोठी बासुंदी करायला लागली, अख्ख्या गावाला जेवायला आमंत्रण दिलंय, सासऱ्या जावायला आनंद झाला. पण पुढं घटना अशी घडली, थंडीचा दिवस असल्यामुळं गावात सर्दीची साथ आली होती. हा, साथ कशाची आली होती? आता कशाची साथ आली पोरांनो? हा, गालफुगी. हा, आता गालफुगीची साथ कशी आहे, तशी सर्दीची साथ आली होती. घरोघरी घरोघरी सकाळ संध्याकाळ फुर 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 आवाज निघतो. कशाचा आवाज तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि सासूबाईचा सुद्धा नंबर त्यात लागलेला होता. गमत अशी झाली, सासूबाईनं बासुंदी घोटाय सुरुवात केली. जावायावर जेवढं प्रेम तेवढी सासूबाई बासुंदी घोटती घोटती. बासुंदी आता जशी गरम गरम व्हायला लागली तसं दूध आटायला, जसं दूध आटायला लागलं तसं सासूबाईचं मटेरियल पातळ व्हायला लागलं. दूध आटलं पण सासूबाईचं मटेरियल घट होतं ते पातळ व्हायला. का पातळ व्हायला लागलं? खालनं भट्टीचा ताव जोरात वाढला होता. भट्टीचा ताव वाढल्यामुळं गरम वातावरण झालं. आता गरम आईस्क्रीम उन्हात धरल्यावर राहतंय का ती? कल्पना करा, आईस्क्रीम फ्रीजमधनं बाहेर काढलं की वितळतं. कशामुळं? गरमाईमुळं. तसं ती गरमाई लागल्यामुळं तिथं जे स्थायू अवस्थेतला पदार्थ होता नाकातला तो हळूहळू खाली आला.
आता सासूबाईनं खाल्लं भट्टीचं ताव, अजून 2-4 लाकडं घातली, त्याला वापारा घातला छापडीनं. म्हणली बासुंदी चांगली आटली पाहिजे. अर्धा किलो त्याच्यामध्ये कात्रज दुधाचे पेढे घातले. बासुंदी आटवाय सुरुवात केली. पेली गंमत अशी झाली, बासुंदी जशी कडक उकळायला लागली तसा बासुंदीतनं धूर निघायला लागला. आणि ती धूर कुठे गेला तुम्हीच विचार. तो धूर जिथं जायचा तिथं गेला आणि ते धूर गप बसला. धुरानं काम सुरू केलं. जसा धूर लागला तसं ते मटेरियल थोडं खाली खाली. जावायला ह्यातलं काही माहीत नाही. जावाई वासावरच ताईट की कवा बासुंदी होती आणि कवा वाडगाच्या वाडगा हाणतोय. पण जशी भट्टीचा ताव वाढला तसा दूध कमी व्हायला लागलं आणि इकडचं मटेरियल खाली यायला लागलं. आता पोरांना चांगलं माहिती आहे बघा, मी शाळेत असताना पोरं बघतो चौथीपर्यंत असतो, एका एकाला नाकाला इथं वन पडलेलं असतात, ती फुरू फुरू वर ओढून. हा, चौथीत जातो वनच असतोय. ती वन जरा मोठं झाल्यावर ती बंद झाल्यावर जातो. आहे का तुम्हाला कोणाला वन? इथं वन पडतो कशाचं माहिती आहे ना तुम्हाला? हा, तसं सासूबाईनं भट्टीचा ताव वाढल्यामुळं तिनं ताकद लावली बरं का. तिला ध्यानात आलं गडबड काय तर व्हायला लागली. सासूबाईनं जोरात फुरका मारला, वर वडलं, तिचं तिचं काम तिनं केलं. परंतु खाल्लं भट्टी जशी तावायला लागली तसं ते पुन्हा एकदा खाली आलं. पुन्हा खाली आलं की सासूबाई बाजूला झाली. पुन्हा एकदा 150च्या हसपरच्या मोटरनं फुरकन ओढलं. जेव्हा यानं ओढलं बघा, फुरकन ओढलं, परंतु ते हळूहळू खाली यायलाच लागलं. ते एवढ्या खाली आलं, आउट ऑफ कंट्रोल झालं. हा, ते वडून पण वर जायना. हा, एकदा ते धारेच्या खाली आलं, वाटावर आलं की पुन्हा वर जात. हा, सगळ्याला माहिती आहे, सगळ्याच्या आयुष्यात आपण त्यातनं गेलो. एकदा ते नागपुडीतनं खाली आलं, तुम्ही 1000 हसपरची मोटर लावा, कुणाच्या बापाला वर येत नाही. सासूबाईनं प्रयत्न केला केला, पण तेवढ्यात भट्टीचा ताव वाढल्यामुळं ते दणका झाला, ते आईस्क्रीम पडलं बासुंदी. हा, आणि ते नेमकं बघितलं जावयानं. कोणी बघितलं? जावयानं. अरा रा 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 राडा झाला म्हणला, बासुंदीचा सगळा गरगटा झाला. बाबा बाबा, जावयानं बघितलं, जावयाला तिथंच मळमळायला लागलं. अहो बघूनच जावायला मळमळायला लागलं. म्हणलं आता ही सासून केली बासुंदी एवढ्या प्रेमानं, पण ही बासुंदी खायची कशी बरं का? सासूबाईनं पुन्हा एकदा 2-4 वेळा असाच कार्यक्रम केला. एकदाच नाही बरं का, 2-3 वेळा झाला. आता ती किती पडलं असेल, किती ग्रॅम तुमच्या तुम्हीच मोजा. हा, झाला कार्यक्रम.
सगळे पाहुणे जेवाय बिवाय बसले, सगळे पाहुणे जेवाय बसले, गावातली 5-25 मंडळी बसली, जावाई बापू जेवाय बसला. सगळी बासुंदीचं काय म्हणतात तुमच्याकडं वाडगा ना, वाडगच्या वाडगं बासुंदी आणलं. वरपून तावून तावून सगळ्यांनी बासुंदी आणली. कोण 4 वाडगं आणते, कोण 5 वाडगं आणते, कोण 10 वाडगं आणते. वाट्याच्या वाट्या सगळ्यांनी फस्त केल्या, परंतु जावाई त्या बासुंदीकडे बघाय सुद्धा तयार नाही. कारण का, जावायला माहिती आहे बासुंदीमध्ये गडबड झालेली. मेवना आला, म्हणला दाजी तुम्हाला एक अंगठी देतो, पण बासुंदीचा वाडगा खाऊन टाका. जावाई गपच. सासरा आला, म्हणला पोर मेवना तुमचा 1 तोळ्याची देतो म्हणलोय, मी 2 तोळ्याची देतो म्हणला, पण रुसू नका, रागाला जाऊ नका, एक ना घोट बासुंदी, एकदा ना एक फुरका घ्या. सासूबाई आली, म्हणली तुम्हाला काय पाहिजे ते देती म्हणली, सगळी अख्खी इस्टेट नावावर करते, पण गावात इज्जत घालवू नका म्हणली. सगळ्यांनी 10-10 वाडगं बासुंदी ओढली, पण तुम्ही काय बासुंदी खायना. जावाई म्हणला मला सोनं नको, तुमची इस्टेट नको, पण बासुंदी नको बरं का. मग ती म्हणली का? म्हणला सासूबाई तुम्हीच सांगा. म्हणला हळूच कानात, म्हणला बासुंदी खाऊ का शेंबूड खाऊ? सासूबाईचा चेहरा काळा ठिकर पडला. सासू आतल्या खोलीत पळून गेली. झालेली गडबड कुणाला माहिती? सासूला, जावायला. हा गंमत वर्म कुणाला माहिती आहे? जावायला माहिती आहे. बासुंदीमध्ये गडबड आहे म्हणून त्यानं बासुंदीला हात लावला नाही. विनोदाचा भाग सोडून द्या, तुमच्या आमच्या जीवनामध्ये सुद्धा काय गडबड आहे, तर तुमच्या आमच्या जीवनामध्ये तुम्ही जे संसाराला बांधून घेतलंय त्याच्यामधून बाहेर निघायला तयार नाही. लौकिक बाजार तुम्ही आम्ही जेवढा वाढवलाय तेवढं भगवान परमात्म्यापासून दूर गेलोय. आणि हा बाजार साधू संत महात्म्यांनी दूर केला. साधू संत महात्मे एक निष्ठेनं एकविध भावानं देवाच्या जवळ गेले आणि साधू संत महात्म्यांनी जसं त्या जावयाला वर्म माहीत होतं त्या बासुंदीमध्ये घाण पडली, तसं साधू संत महात्म्यांना ते वर्म माहीत होतं. कुठलं? आ तुका म्हणे आम्हा कळले त्याचे वर्म.
तुका म्हणे आम्हा कळले त्याचे वर्म, तुका म्हणे आम्हा कळले त्याचे वर्म.